रामकृष्ण हरी. shri swami samarth मित्रांनो, यंदा 2025मध्ये पितृपक्ष 7 सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी सुरू होणार आहे आणि 21 सप्टेंबरला म्हणजे सर्व पितृ अमावस्येला हा पितृपक्ष जो आहे तर तो संपणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की मृत्यूनंतर आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. आपल्या हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला विशेष महत्त्व दिले जाते. पितृपक्षामध्ये कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य हे केले जात नाही. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या पौर्णिमेपासून पितृपक्षाची सुरुवात मानली जाते आणि ती अश्विन महिन्याच्या अमावस्येला संपत असते. पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत शुभ मानले जातात. असे मानले जाते की या काळात पूर्वजांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि प्रखर पितृदोषापासून मुक्तता देखील मिळत असते. धार्मिक मान्यतेनुसार असं केल्याने पूर्वज हे प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात कधीही कोणत्याही गोष्टीची कमतरता ही आपल्याला भासत नाही. आणि त्यामुळेच आपण या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते करत असतो. पितृपक्षाचे 15 दिवस हे अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे या 15 दिवसांमध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात. काही नियमांचे पालन जे आहे तर ते आपल्याला आवर्जून करावे लागत असते, कारण पितृपक्षाचे 15 दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या पितृपक्ष संपेपर्यंत आपल्याला घरातून या 3 वस्तू कोणालाही द्यायच्या नाहीत आणि अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कोणालाही पितृपक्षामध्ये देऊ नये हे 99% लोकांना माहिती नाही. जर आपण कळत न कळत या 3 वस्तू आपल्या या पितृपक्षांमध्ये इतरांना दिल्या तर घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. आपल्या घराला पितृदोष लागत असतो आणि ज्या घरामध्ये पितृदोष असतो त्या घरामध्ये कधीही लक्ष्मी राहत नाही आणि त्या घराची, कुटुंबाची, मुलांची कधीच प्रगती होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला काहीही झाले तरीही त्या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये कोणालाच द्यायच्या नाहीत. तर अशा कोणत्या 3 वस्तू आहेत ज्या आपल्याला कोणालाही द्यायच्या नाहीत? तसेच पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये shri swami samarth नक्की लिहा.
तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये पूर्वजांना देवतांसारखे मानले जाते आणि म्हणून त्यांना आनंदी ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक श्रद्धेनुसार जर पूर्वज आनंदी असतील तर जीवनात समृद्धी, सुख, संपत्ती येते. जर पूर्वज नाराज असेल तर त्या व्यक्तीचे जीवन हे अडचणींनी नेहमी भरलेले असते. त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकट, अडचणी, अडथळे येत असतात आणि म्हणून पितृपक्षात दररोज तर्पण करावे. परंतु ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांना तर्पणाचा नियम हा अजिबात लागू होत नाही. ज्यांचे पालक जिवंत आहेत त्यांनी दररोज सकाळी सूर्यदेवाला जल अर्पण करावे आणि त्यांच्या पूर्वजांचे आणि आवडत्या देवतांचे नामस्मरण करावे, ध्यान करावे. जर आई वडील हयात नसतील किंवा दोघांपैकी एक हयात नसेल म्हणजेच जिवंत नसेल तर त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून द्यायचे आहेत. जे काळे तीळ असतात तर ते घालून तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून तर्पण द्यायचे आहेत. या पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ते कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये आपल्या आजूबाजूलाच असतात. म्हणून या पितृपक्षामध्ये दररोज पहिली भाकरी जी आहे तर ती गाईला खाऊ घाला. असं केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद हा मिळत असतो. शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की पितृपक्षात पूर्ण भक्तीने गाईला चारा किंवा चपाती खाऊ घातली तर श्राद्ध कर्माचे पूर्ण फळ प्राप्त होते आणि पितृ जे आहेत तर ते संतुष्ट होऊन आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. पितृपक्षामध्ये दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांच्या नावाने एक दिवा हा आवर्जून लावावा, कारण दक्षिण दिशा जी असते तर ती पूर्वजांची दिशा मानली जाते आणि आपले पूर्वज हे पितृपक्षात दक्षिण दिशेकडून पृथ्वीवरील त्यांच्या नातेवाईकांकडे येत असतात. ज्या दिवशी पूर्वजांचा श्राद्ध सोहळा केला जातो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पूर्वजांना आवाहन केले जाते. पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान हे आवर्जून टाळावे. यज्ञ, अनुष्ठान किंवा इतर धार्मिक कार्यसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये. जसे नवीन घर खरेदी करू नये, जमीन खरेदी करू नये, वाहन घ्यायचं असेल किंवा कपडे, दागिने जे असतात तर ते सुद्धा पितृपक्षामध्ये खरेदी करू नये. बऱ्याच वेळा पितृपक्षामध्ये सोन्याचे भाव हे खूप कमी होतात आणि अशा वेळी आपण सोन्याची खरेदी करत असतो. परंतु पितृपक्षामध्ये सोने खरेदी करणे हे पूर्णपणे वर्ज्य मानलेले आहे. पितृपक्षामध्ये आपण जे काही खरेदी करतो तर ते आपल्या पूर्वजांना, पितरांना समर्पित होत असते, म्हणून त्याचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही. म्हणून यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पितृपक्षामध्ये अजिबात करू नका. तसेच या पितृपक्षामध्ये दाढी, केस कापणे आवर्जून टाळावे, राग करू नये. तसेच नकारात्मक भावना ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्या मनामध्ये अजिबात आणायच्या नाहीत.
कांदा आणि लसूण यांचा वापरसुद्धा करू नये. जर आपण पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण यांचे सेवन केले तर आपला राग जो आहे तर तो वाढत असतो. आपल्या रागावर नियंत्रण राहत नाही आणि आपल्या हातून काहीतरी चुका ह्या होत असतात. म्हणूनच असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये कांदा आणि लसूण हा पूर्णपणे वर्ज्य ठेवावा. तसेच पितृपक्षामध्ये जर तुम्ही एखाद्या देवाला जायचा विचार करत असाल, म्हणजेच देवस्थान जे आहे तर तिथे भेट देणे आवर्जून टाळावे. तसेच घराची दुरुस्ती करण्याचे कामसुद्धा पितृपक्षामध्ये करू नये, कारण पितृपक्षामध्ये आपले पूर्वज जे असतात तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या घरी येत असतात. मग त्या मुंग्या असेल किंवा इतर कुठले किडे असतील तर त्यांच्या रूपामध्ये ते येत असतात. आणि जेव्हा आपण घराचं काम करत असतो तेव्हा आपल्या हातून त्या मुंग्या किंवा इतर काही जीवजंतू असतात तर ते मरण पावत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये घराची दुरुस्ती करू नये असे म्हटले जाते. पुराण आणि हिंदू धर्मशास्त्रानुसार पितृलोकांचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षाच्या बरोबरीचा असतो. जिथे वेगवेगळ्या जगात काळाची गती वेगळी मानली जाते आणि शास्त्रानुसार पितृलोक हे असे स्थान मानले जाते जिथे मृत्यूनंतर काही काळ आत्मे राहतात, विशेष ज्या आत्म्यांना मोक्ष मिळू शकत नाही. या ग्रंथांमध्ये केवळ फक्त पितृलोकांचेच वर्णन नाही केले तर तेथे कालखंडाचा तपशीलवार उल्लेख देखील केला गेला आहे. गरुड पुराण आणि शास्त्रानुसार देवमानव आणि पूर्वजांसाठी काळाची गणना वेगळी आहे. मानवांचे 360 दिवस हे देवांच्या एका दिवसासारखे आहेत आणि मानवाचे 30 दिवस हे पूर्वजांच्या एका दिवसासारखे असतात. आणि या गणनेनुसार पितृलोकांचा एक महिना पृथ्वीच्या 30 वर्षा इतका आहे आणि पितृलोकांचे एक वर्ष हे पृथ्वीच्या 360 वर्षांनी इतके आहेत. आणि पुराणानुसार यमराजाला धर्मराज असे म्हणतात. तो पितृलोकांचा अधिपती आहे. मृत्यूनंतर आत्म्याचा न्याय करणे आणि त्यांना स्वर्ग, नरक किंवा पूर्वजन्माचा मार्ग दाखवणे हे यमराजाचे काम असते. आणि म्हणूनच शास्त्रामध्ये असे म्हटले आहे की आत्मा पितृलोकातून पूर्वजन्मासाठी पृथ्वीवर येत असतो. आणि म्हणून जर आपण पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान किंवा काही धार्मिक विधी केले तर आपल्या पूर्वजांना पूर्वजन्म प्राप्त होतो. आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळत असते आणि आपले पूर्वज हे आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. आणि म्हणून पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार श्राद्ध, पिंडदान जे आहे तर ते केले जाते.
या पितृपक्षामध्ये कोणत्या नियमांचे पालन करावे? तर पहा, पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात तर त्यांच्याबद्दल वाईट बोलू नये. तसेच बऱ्याच वेळा आपल्या पूर्वजांबद्दल आपण काहीतरी वाईट गोष्टी बोलत असतो, कारण त्या काळामध्ये काहीतरी अशा गोष्टी घडलेल्या असतात आणि म्हणून आपण काहीतरी वाईट बोलत असतो. परंतु पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांबद्दल कोणतेही वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या बोलू नये. तसेच या पितृपक्षाच्या दिवसांमध्ये कांदा, लसूण, मांसाहार, मद्य इत्यादींचे सेवन अजिबात करू नये. तसेच घरातील वडीलधाऱ्यांचा आणि पूर्वजांचा अपमान करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये शुभकार्य, मुंडन, लग्न, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी धार्मिक विधीसुद्धा करू नये. पितृपक्षाच्या काळात अशुभ गोष्टी ज्या आहेत तर त्या आवर्जून टाळाव्यात. या पितृपक्षामध्ये काही लोक नवीन कपडे खरेदी करतात, परंतु या पितृपक्षामध्ये नवीन कपडे खरेदी करणे किंवा खरेदी करणे हे अशुभ मानले जाते. तसेच पितृपक्षामध्ये चुकूनही पीठ, धान्य जे आहे तर ते खरेदी करू नका. पितृपक्ष लागण्या अगोदरच तुम्हाला जे काही धान्य आहे तर ते दळून घरामध्ये आणायचे आहे. परंतु पितृपक्षामध्ये पीठ किंवा धान्य जे आहे तर ते खरेदी करून आणू नका, ते आपल्या पितरांना समर्पित होत असते. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही झाडू खरेदी करू नका. जर आपण झाडू खरेदी केला तर धनहानी होऊ शकते. आपल्या घरातील लक्ष्मी ही नष्ट होते, घरात गरिबी आणि दरिद्रता येत असते. आणि म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही झाडूची खरेदी आहे तर ती करू नये. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये चुकूनही मोहरीचं तेल जे आहे तर ते सुद्धा खरेदी करू नये. मोहरीचं तेल हे शनिग्रहाचे प्रतीक मानले जाते आणि जर आपण पितृपक्षामध्ये मोहरीचं तेल खरेदी केलं तर शनीचा अशुभ प्रभाव जो आहे तर तो आपल्यावरती पडत असतो आणि यामुळे आपल्या घरात जीवनात कटकटी होऊ लागतात. तसेच पितृपक्षामध्ये शिळं अन्न खाऊ नये. या व्यतिरिक्त चणे, मसूर डाळ, साग, सातू, जिरे, मुळी, त्याचबरोबर काळं मीठ, काकडी, दुधी भोपळा यांचे सेवन देखील आवर्जून टाळावे. त्याचबरोबर पितृपक्षांची समाप्ती होईपर्यंत तुम्हाला तुमच्या घरातील या 3 वस्तू ज्या आहेत तर त्या अजिबात कोणालाही द्यायच्या नाहीत. ती व्यक्ती तुमच्या कितीही जवळची असेल तरीसुद्धा या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला अजिबात कोणाला द्यायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची वस्तू आहे तर ते म्हणजे उसने पैसे. पितृपक्षामध्ये कधीही कोणाला उसने पैसे देऊ नका किंवा कोणाकडून उसने पैसे सुद्धा तुम्ही घ्यायचे नाहीत किंवा कर्ज देखील तुम्हाला पितृपक्षामध्ये घ्यायचं नाही.
कारण पितृपक्षामध्ये जर आपण पितृपक्षामध्ये पैशांची देवाणघेवाण केली, पैसे उसने दिले किंवा पैसे उसने घेतले तर आपल्या घरातील लक्ष्मी ही साथ सोडून जाते. घरातून लक्ष्मी ही कायमची निघून जाते आणि धनहानी होत असते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागत असते. म्हणून पितृपक्षामध्ये चुकूनही तुम्ही पैसे जे आहेत तर ते कोणाला उधार देऊ नका. यानंतरची पुढची वस्तू आहे तर ती म्हणजे कुशा. कुशा हे सर्वांनाच माहिती आहे, ज्यामध्ये आपण पितरांना तर्पण करत असतो. त्यावेळी कुशा म्हणजे कुशाचा वापर जो आहे तर तो आवर्जून केला जातो. कुशाशिवाय पूर्वजांचे म्हणजेच पितरांचे तर्पण सुद्धा होत नाही, ते अपूर्ण मानले जाते. त्यामुळे आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला द्यायची नाही. कोणाकडे नसेल तर काय होतं की एखादी व्यक्ती जी असते आपल्या शेजारची असेल तर ती आपल्याकडे मागण्यासाठी येतात, पण चुकूनही आपल्या घरातील कुशा जी आहे तर ती चुकूनही कोणाला देऊ नका. यानंतर पुढची वस्तू आहे तर ती म्हणजे तांदूळ. बघा, पितृपक्षामध्ये दान करणे हे सर्वश्रेष्ठ मानले जाते. पितृपक्षामध्ये दान केले तर त्याचा आपल्याला दाम दुपटीने फळ प्राप्त होत असतं. परंतु दान करताना आपल्याला पैशांसोबतच तांदळाचं दान सुद्धा करायचं नाही. तांदूळ जे आहे तर ते चुकूनही आपल्याला कोणाला द्यायचे नसतात, कारण पितृपक्षामध्ये तांदळाची आपण खीर बनवतो, दही भात बनवत असतो आणि ते पूर्णपणे आपल्या पूर्वजांना समर्पित असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये कोणालाही तांदूळ जे आहे तर ते द्यायचे नाहीत. त्याचबरोबर पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी आपण घरामध्ये दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. दक्षिण दिशेला पितरांसाठी दिवा लावला जातो. पितरांच्या वाटेतील अंधार हा दूर होतो आणि आपल्या आयुष्यातील सुद्धा अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. आपल्या आयुष्यात जे काही संकट, अडचणी, अडथळे आहेत तर ते देखील दूर होत असतात. म्हणून पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी दक्षिण दिशेला एक दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. तसेच ज्या प्रकारे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये प्रकाशाची गरज असते तसेच पितरांना सुद्धा प्रकाशाची गरज ही असतेच, म्हणून त्या ठिकाणी दिवा हा आपल्याला लावायला हवा. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल, महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर नक्की करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. shri swami samarth.